नमस्कार मंडळी, सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. मित्रो, 25 जुलै 2024 रोजी दुर्घटनाग्रस्त झालेल्या गोविंदांना विमा संरक्षण देण्याबाबतचा शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे आणि तब्बल 1 लाख रुपयापासून 10 लाख रुपयांपर्यंत विमा संरक्षण देण्याचं या शासन निर्णयान्वये निर्णय घेण्यात आलेला आहे. तर हा जो विमा संरक्षित रक्कम आहे ती मिळायची असेल तर त्यासाठी कोणत्या अटी आहेत, अटीशर्ती काय आहेत आणि कोणत्या गोविंदांना हे विमा संरक्षण 10 लाखाचं विमा संरक्षण मिळू शकतं हे आपण या ठिकाणी बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्रो, या शासन निर्णयान्वये या ठिकाणी परिशिष्ट अ मध्ये देण्यात आलेल्या अटी आणि शर्ती या गोविंदांना विमा संरक्षण देण्यासंदर्भात लागू असतील. अट नंबर 1, महाराष्ट्र राज्यात आयोजित करण्यात येणाऱ्या दहीहंडी उत्सवामध्ये मानवी मनोरे रचण्यासाठी प्रत्यक्ष सहभागी झालेल्या अपघातग्रस्त गोविंदांना सदर विमा संरक्षण अनुज्ञेय राहील. याकरता महाराष्ट्र राज्य दहीहंडी गोविंदा असोसिएशन, अंधेरी पूर्व, मुंबई यांच्याकडून सराव व प्रशिक्षण असणाऱ्या, वयाची अट पूर्ण करणाऱ्या व प्रत्यक्षात भाग घेणाऱ्या गोविंदांची माहिती तपासून व प्रमाणित करून विमा कंपनीस देणे आवश्यक राहील. गोविंदांच्या विमा संरक्षणाचा कालावधी हा आयुक्त क्रीडा व युवक सेवा यांनी संबंधित विमा कंपनीसोबत चर्चा करून अंतिमतः निश्चित केल्यानुसार राहील. दहीहंडी उत्सवाचे आयोजन करणाऱ्या आयोजक संस्थेने सदर आयोजनाकरिता स्थानिक प्रशासनाच्या तसेच अन्य विहित प्राधिकारी यांच्या आवश्यक परवानग्या घेणे बंधनकारक राहील. दहीहंडी आयोजनासंदर्भात मान्य न्यायालय, शासन, स्थानिक प्रशासन, पोलीस यंत्रणा इत्यादीकडून वेळोवेळी देण्यात आलेल्या किंवा येणाऱ्या सूचनांचे, आदेशांचे पालन करणे आयोजक संस्था तसेच सहभागी गोविंदा पथकांना किंवा संस्थांना बंधनकारक राहील. दहीहंडी उत्सवाचे आयोजन करणाऱ्या संस्थेने सहभागी गोविंदांच्या सुरक्षेविषयी आवश्यक सर्व प्रकारच्या उपाययोजना कराव्यात. दहीहंडी उत्सवादरम्यान मानवी मनोरे रचण्यासाठी सहभागी झालेल्या गोविंदांना अपघात होऊन अशा गोविंदांचा मृत्यू किंवा दुखापत झाल्यास त्यांना विमा संरक्षण अनुज्ञेय राहील. मानवी मनोरे तयार करण्याव्यतिरिक्त अन्य कारणांमुळे अपघात किंवा दुर्घटना झाल्यास सदर विमा संरक्षण अनुज्ञेय राहणार नाही. दहीहंडी उत्सवामध्ये सहभागी होणाऱ्या गोविंदांबाबत मान्य न्यायालयाच्या आदेशानुसार विहित केल्यानुसार गोविंदांच्या किमान वयोमर्यादेचे पालन करणे बंधनकारक राहील. दहीहंडी उत्सवामध्ये मानवी मनोरे रचताना अपघात झाल्यास गोविंदांना तात्काळ वैद्यकीय मदत देण्याबाबत आयोजकांनी स्थानिक प्रशासनाच्या साहाय्याने आवश्यक ती कार्यवाही करावी.
दहीहंडी उत्सवामध्ये मानवी मनोरे रचताना झालेल्या अपघाताबाबत आयोजकांनी तात्काळ स्थानिक प्रशासन तसेच संबंधित पोलीस यंत्रणा व महाराष्ट्र राज्य दहीहंडी गोविंदा असोसिएशन अंधेरी पूर्व मुंबई या समितीकडे अहवाल सादर करणे आवश्यक राहील. मानवी मनोरे रचण्याच्या प्रकारास किंवा खेळास साहसी खेळाचा दर्जा देण्यात आलेला आहे. त्यामुळे याप्रमाणे एकविध खेळांच्या संघटनांनी विविध स्तरावर स्पर्धा आयोजित करणे व नियमावली करणे व त्या नियमावलीनुसार स्पर्धेचे आयोजन करणे अभिप्रेत आहे. त्याप्रमाणे दहीहंडी उत्सव स्पर्धा आयोजनाकरिता विविध स्तरावर या साहसी खेळांच्या संघटना स्थापन करणे व त्याद्वारे या साहसी खेळाचे नियम व अटी, स्पर्धा पद्धती व उपक्रम याबाबत आयोजनासंदर्भात विस्तृत व स्वयंस्पष्ट नियमावली तयार करणे आवश्यक आहे. शासनामार्फत विविध क्रीडा संघटनांना स्पर्धा आयोजनाकरिता नियमानुसार निधी उपलब्ध करून देण्यात येतो. दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यासंदर्भात क्रीडा विभागाकडे तांत्रिक मनुष्यबळ उपलब्ध नसल्याने या स्पर्धेचे आयोजन सद्यस्थितीत महाराष्ट्र राज्य दहीहंडी गोविंदा असोसिएशन अंधेरी पूर्व मुंबई यांच्या माध्यमातून करण्यात यावे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या 11 अटीशर्ती गोविंदांसाठी किंवा गोविंदा पथकांसाठी लागू असतील. या अटीशर्तींची पूर्तता केल्यानंतर नक्कीच जी 1 लाखांपासून 10 लाखांपर्यंतची विमा संरक्षित रक्कम आहे ती अपघातग्रस्त गोविंदांना मिळू शकते. तर अशा प्रकारे या अटीशर्ती आपण या शासन निर्णयाद्वारे बघितलेल्या आहेत. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त गोविंदा पथकांपर्यंत किंवा वेगवेगळ्या गोविंदा पथकांच्या ग्रुपवरती हा शासन निर्णय शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा या अटीशर्ती कोणत्या आहेत त्या समजतील आणि ते सुद्धा या विमा संरक्षित रकमेचा लाभ मिळवू शकतील. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.